नमस्कार. अर्णव घरी आलेला असतो. त्यावेळेला अंजली अर्णवला बघून लगेच म्हणते, चिंटू काय झालंय तुला? नक्कीच तू घाबरलेला आहेस. चिंटू तू मला काळजी वाटतोयस, प्लीज चिंटू बोल काय ते. तेव्हा मात्र अर्णव काहीच बोलत नसतो. अंजली खूपच घाबरते. ती म्हणते, चिंटू मला त्रास होतोय, सांग ना मला काय झालंय तुला? चिंटू असं नको करू, सांग ना. तेव्हा लगेच अर्णव अंजलीचा हात हातात घेतो आणि अंजलीला बोलतो, ताई तुझा माझ्यावरती किती विश्वास आहे? ताई प्लीज सांग मला. तेव्हा लगेच अंजली बोलते, स्वतःपेक्षाही जास्त माझा तुझ्यावरती विश्वास आहे चिंटू, मी तुझ्याशिवाय दुसऱ्या कोणावरती विश्वास ठेवू शकत नाही, अगदी यांच्यावरती सुद्धा. चिंटू तू माझ्या काळजाचा तुकडा आहेस. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मग तुला याची खात्री आहे ना, उद्या जरी तुझ्यावरती कोणतंही संकट ओढवलं तरीसुद्धा तुझा हा भाऊ तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. तेव्हा अंजली बोलते, हा काही प्रश्न आहे का? माझा भाऊ कधीच मला एकटीला संकटात सोडणारच नाही, तो माझा हातच सोडणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मग मी तुला आता जे काही दाखवणार आहे ते बघितल्यानंतर खचायचं नाही, स्वतःच्या पोटातल्या बाळाचा विचार करायचा आणि खंबीरपणे उभं राहायचं. तेव्हा लगेच अंजली बोलते, काय झालंय चिंटू? चिंटू जे काही असेल ते मला स्पष्टपणे बोल बघू. चिंटू मला खरंच खूप भीती वाटते. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, हेच ताई, तुझा जर का माझ्यावरती विश्वास आहे तर तू घाबरायचं नाही आहेस, पण या संकटाला मात्र तुलाच सामोरं जावं लागणार. तेव्हा लगेच आजी बोलते, पण असं झालंय तरी काय ते तरी मला सांगा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ताई मी तुझ्याशी बोलतोय ना, बोल ना. तेव्हा लगेच अंजली बोलते, मी नाही घाबरणार, मी जे काही संकट असेल त्याला सामोरं जाईन, तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा लगेच अर्णव स्वतःच्या खिशातून मोबाईल काढतो आणि व्हिडिओ दाखवायला जाणार, तेवढ्यात मामा अर्णवला अडवत म्हणतो, अर्णव थांब, अंजलीला हा धक्का पचवणार नाही, तिच्या पोटातल्या बाळाचा तरी आपण विचार केला पाहिजे. तेव्हा लगेच अंजली बोलते, नाही, जर का संकट येणार असेल तर त्या संकटाला कसं सामोरं जायचं हे माझ्या बाळाला आत्ताच समजलं पाहिजे. तुम्ही सांगा मला नक्की काय चाललंय ते, काय झालंय काय मला सांगणार आहात की नाही? तेव्हा लगेच अर्णव अंजलीच्या खांद्यावर हात ठेवतो आणि तिला जवळ घेत म्हणतो, बघ, आणि स्वतःच्या मोबाईलमधला राकेशचा व्हिडिओ दाखवतो. त्या व्हिडिओमध्ये राकेश जे काही बरळत असतो, जे काही सांगत असतो ते ऐकून अंजलीला धक्काच बसतो आणि अंजली अचानक खाली बसणार, तेवढ्यात अर्णव तिला पकडतो आणि म्हणतो, ताई खचायचं नाही, ही वेळ लढायची आहे. अगं त्या राक्षसाला, त्या हैवानाला चांगलं तुडवायचं आहे. आता तू विचार कर ताई, लढायचं की असं खचायचं ते? तू अर्णव राजेशिर्केची बहीण आहेस, तू अशी खचलेली मला आवडणार नाही. प्रत्येक संकटाला तुला सामोरं जावंच लागणार ताई. तेव्हा मात्र लगेच मोठ्यानी अंजली बोलते, कशी कशी जाऊ मी सामोरी, तूच सांग ना. मला तर खूप भीती वाटायला लागली अर्णव, मला एवढी भीती वाटायला लागली की मी सांगू शकत नाही. अर्णव खरंच खरंच हा माणूस एवढा विचित्र कसा काय वागू शकतो? तेव्हा लगेच अर्णव मोठ्याने बोलतो, कितीही काही झालं तरीसुद्धा मला आता या गोष्टीचा विचार नाही करायचा, मला आता या कोणत्याच गोष्टीवरती बोलायचं नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, कमाल आहे या माणसाची, इतके दिवस इतके वर्ष आपल्याला फसवत होता, हा माणूस तर हैवान निघाला. वकील तर नाहीच, पण आपण त्याच्या बोलण्यावरती फसत होतो. मला खरंच लाज वाटते, आपण या माणसाची आधी चौकशी का केली नाही, या माणसाचा भूतकाळ का जाणून घेतला नाही? तेव्हा लगेच अर्णव बोलतो, या जर तरच्या गोष्टी राहिल्या. खरं सांगायचं तर आता या गोष्टीचा विचार करण्यापेक्षा आपण पुढच्या गोष्टीचा विचार करूया आणि मला लवकरात लवकर ताईला माझ्या या सर्व संकटातून बाहेर काढायचं आहे. तेव्हा मात्र अर्णव खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला अंजली बोलते, खरं सांगू का अर्णव, आज मला खूपच मोठा धक्का बसला. अर्णव, ज्या माणसाने मला फसवलं त्याच्यावरती मनापासून प्रेम केलं, डोळे झाकून विश्वास ठेवला, कितीतरी दिवस घरात नसायचे तरीसुद्धा कधी मनात संशयाची पाल चुकचुकली नाही, कधीच त्यांच्यावरती संशय घेतला नाही. कायम मला असं वाटत होतं की मला देव माणूसच मिळालाय, पण नाही रे अर्णव, माझं नशीबच फुटकं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, नाही या ताई, असं नाही म्हणायचं, नशीब त्या माणसाचं फुटकं ज्याला तुझं प्रेमच समजलं नाही, ज्याला तुझी किंमतच कळली नाही. त्यावेळेला लगेच अंजली बोलते, कुठे आहे तो माणूस, त्याच्या झिंजा उपटत त्याला फरफटत तुडवायचं आहे मला, त्याला दाखवून द्यायचं आहे ही अंजली राजेशिर्के शांत बसण्यातली नाही, वेळ पडली तर काहीही करू शकते, मग तिथे समोर कोणी असो, ज्याच्यावरती मनापासून प्रेम केलं त्याला तुडवायला सुद्धा अंजली राजेशिर्के मागे पडणार नाही. तेव्हा लगेच मामा बोलतो, वा अंजली वा, खरंच मानलं पाहिजे, आज तर मला या गोष्टीचा खूप आनंद आहे अंजली, तू जे काही बोलतेस ना ते अगदी योग्य बोलतेस. खरं तर त्या माणसाची लायकीच नाही आपल्या घरचा जावई व्हायची. तेवढ्यात लगेच आजी बोलते, काय हे सर्व होऊन बसलंय, माझ्या नातीचा संसार असा उद्ध्वस्त होताना मला बघावा लागतोय, मला आता कळतच नाही की काय करावं ते, पण लवकरात लवकर मला काही तो निर्णय घेतलाच पाहिजे, मला असं शांत बसून चालणार नाही.
मला लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केला पाहिजे. अंजली तू बोलतेस खरी, पण नको ते होऊन बसेल. तेव्हा लगेच अंजली बोलते, काही होऊन बसणार नाही, आता सगळं काही संपल्यातच जमा आहे. आजी, मला आता या गोष्टीचा विचार नाही करायचा, मला माझं स्वतंत्र आयुष्य जगायचं आहे. माझ्या बाळावरती त्या माणसाची सावलीसुद्धा पडून द्यायची नाही. मला तो माणूसच माझ्या समोर नको आहे. इकडे अंजली ईश्वरीच्या घरामध्ये आलेली असते आणि ती मोठ्यानी राकेश बाहेर ये अशी हाक मारते. तेवढ्यात लगेच ईश्वरी म्हणते, अंजलीताई काय झालंय, तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढ्या मोठमोठ्याने ओरडून ओरडून चालणार नाही. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, ईश्वरी ताईला सर्व समजलंय आणि ताईने आता जो निर्णय घेतलाय तो सर्वांनी ऐकावा. तेवढ्यात मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, हे काय चालू आहे सर्व, प्लीज हे सर्व थांबवा, मला तर आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही आहे, प्लीज. तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, बाबा बाबा तुम्ही शांत व्हा, तुम्हाला सर्व काही समजेलच, बाबा खूपच भयानक गोष्ट घडणार आहे. तेवढ्यात राकेश बाहेर येतो आणि त्याच वेळेला अंजली चांगलीच राकेशला तुडवते. तेव्हा लगेच ईश्वरीचे बाबा अंजलीला बोलतात, एक एक मिनिट, काय चाललंय, आमचे होणारे जावई बापू आहेत. तेव्हा लगेच अंजली बोलते, तुमचे होणारे जावई बापू आहेत, हा नालायक माणूस माझा नवरा आहे, याने मला फसवलंय. नशीब समजा वेळेवरती माझ्या चिंटूला ही बातमी लागली आणि म्हणूनच कदाचित तुमच्या ईश्वरीचा जीव वाचला, नाही तर या माणसाने परत एकदा तिला फसवलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरीचे आई वडील एकाएकी खाली बसतात, त्यांना काय बोलावं तेच समजत नसतं. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, लक्षात ठेवायचं राकेश, तुला तर पोलिसांच्या ताब्यात देणारच, पण अंजली राजे शिर्के अर्णवची बहीण आहे आणि ती त्याच्या एवढीच खमकी आहे, ती तुझ्यासारख्या हैवानाला कधीच घाबरणार नाही. संसार उद्ध्वस्त झाला असेल पण हा भाऊ तिच्या पाठीशी आहे कायम आणि कायम तिच्या सोबत असणार. तेव्हा मात्र राकेशला चांगलाच धक्का बसलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी अर्णव आणि अंजलीने राकेशच्या बाबतीत पोलीस स्टेशनमध्ये जाऊन तक्रार करावी का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.